आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर शहरातील 30,000 घरांना पाईपलाईनद्वारे घरगुती गॅस पुरवण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प रखडलाय. त्याचं कारण कंपनीला मुदतीत काम करता आलं नाही. दुसरीकडे दिरंगाई, रस्ते खोदाईमुळे महापालिका सातत्यानं दंड करत असल्यानं कंपनीचे कामच थांबवलंय. त्यांनी नियुक्त केलेले ठेकेदार पळून गेले. पाईप्ड नॅचरल गॅस PNG पाईपलाईनद्वारे घरगुती व औद्योगिक ग्राहकांना पुरवला जाणारा नैसर्गिक वायू आहे. यामुळे स्वयंपाकासाठी स्वस्त गॅस मिळणार आहे. चेन्नईच्या IMC कंपनीला हे काम देण्यात आलंय. त्यांनी गेल्या 4 वर्षात 30 पैकी 11,000 घरांना मीटर लावले आणि फक्त 500 घरांपर्यंत गॅस पोहोचला. उर्वरित कामासाठी महापालिकेनं 3 महिन्याची मुदत दिली, पण ते शक्य नसल्यानं कंपनीनं अंग काढून घेतलंय. त्यामुळे उर्वरित 29,500 घरांपर्यंत गॅस पोहोचलाच नाही. IMC कंपनीनं महापालिकेची परवानगी न घेता पाईपलाईनसाठी खड्डे खोदले. त्यामुळे महापालिकेनं नोव्हेंबर महिन्यात कंपनीला 2,50,000 रुपयांचा दंड केला. त्यानंतर कंपनीनं रीतसर परवानगीसाठी अर्ज केला. त्यासाठी पुन्हा 1 कोटी 25 लाख रुपये भरले. पुन्हा तरीही आता महापालिकेकडून दंड कशासाठी आकारला जातोय असा कंपनीचा प्रश्न आहे. शिवाय 29 हजारांवर घरापर्यंत गॅस पोहोचवण्याच्या उर्वरित कामांसाठी फक्त 3 महिन्याची मुदत दिली. इतक्या कमी कालावधीत तेही रस्ते न खोदता काम कसं होईल म्हणून कंपनीनं काम थांबवलंय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.